हॅलो नमस्कार, Cooking Passion या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि थंडीचे दिवस आहेत, तर आपण आज ओल्या नारळाची गूळ वापरून वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तुम्ही बर्फी म्हणू शकता, वडी म्हणू शकता, चिक्की म्हणू शकता, काहीही याला बोलू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपवासाला ही जी वडी आहे ती तुम्ही खाऊ शकता. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वात प्रथम आपण वडीसाठी लागणारं साहित्य बघूयात. या ठिकाणी मी चार कुकरचे डबे ओल्या नारळाचा खीस घेतलेला आहे. सगळं मेजरमेंट या डब्याने घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही घरामध्ये डब्बा किंवा वाटी वगैरे असेल तर त्याने घेऊ शकता. या ठिकाणी गूळ जो आहे तो दोन प्रकारचा गूळ घेतलेला आहे, पिवळा आणि काळा. तर दोन कुकरचे डबे काळा गूळ घेतलेला आहे आणि एक कुकरचा डब्बा पिवळा गूळ घेतलेला आहे. तर पिवळा गूळ हा कलरसाठी घेतलेला आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर पूर्णपणे तुम्ही काळा गूळही वापरू शकता. त्यानंतर या ठिकाणी खवा घेतलेला आहे, एक वाटी खवा आहे. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, ऑप्शनल आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही घेतलं तरी चालेल. एक छोटीशी वाटी या ठिकाणी तूप घेतलेलं आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. तुम्हाला जर जायफळ घालाय घालायचं असेल तर जायफळही तुम्ही घालू शकता. गुळाचा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस एकदम आपल्याला लो ठेवायचा आहे आणि यामध्ये पूर्ण गूळ टाकून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी पूर्ण गूळ टाकला आहे तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. अगदी एक चमचा असतो ना आपला पोहे खाण्याचा, तो चमचा फक्त आपल्याला पाणी टाकायचा आहे गूळ विरघळण्यासाठी. पाक होतोय आपला तोपर्यंत आपण नारळाचा खीस जो आहे तो भाजून घेऊयात. कढई गरम झाली आहे, आता यामध्ये आपण खोबऱ्याचा खीस टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला खीस जो आहे तो. खीस जो आहे तो दोन ते तीन मिनटं लो गॅसवरती परतून घेतलेला आहे. आता आपला गुळाचा पाक पण झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं पाक झाला की आपल्याला जो खोबऱ्याचा खीस आहे त्यामध्ये घालून घ्यायचा आहे हा पाक. म्हणजे पूर्ण गूळ जो आहे तो वितळला की लगेच आपल्याला खोबऱ्याच्या खिसामध्ये घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघू शकता अशी कन्सिस्टन्सी. आता हा जो पाक आहे तो आपण खिसामध्ये घालून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आता आणि मिश्रण सतत आपल्याला परतत राहायचं आहे, कारण खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे याला असंच सोडून द्यायचं नाही अजिबात. एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की गूळ वितळवण्यासाठी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपलं हे जे मिश्रण आहे ते जास्त पातळ होतं आणि परतायला पण खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. याचं सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तूप टाकायचं आहे आता यामध्ये.
खवा टाकून घेऊयात आपण. खव्याऐवजी तुम्ही मिल्क पावडरही या ठिकाणी वापरू शकता. आणि जरी तुम्हाला खवा वापरायचा नसेल किंवा मिल्क पावडरही वापरायची नसेल तरी नाही वापरलं तरी चालेल, पण याने चव खूप छान येते. इथे बघू शकता तुम्ही मिश्रण हळूहळू थोडंसं घट्ट व्हायला लागले आपलं. या ठिकाणी बघू शकता अजून थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता वडीसाठीचं मिश्रण आपलं झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आपल्याला एका वाटीमध्ये, थंड होऊ द्यायचं थोडंसं. गुळाचा पाक टाकल्यानंतर साधारणपणे याला मी पंधरा ते वीस मिनटं परतून घेतलेलं आहे लो टू मीडियम गॅसवरती. अशा पद्धतीनं झालेलं आहे. तर आता आपण चेक करूयात की मिश्रण आपलं झालंय की नाही ते. हे थोडंसं थंड झालं, त्याचा गोळा करायचा आहे आपल्याला. अजून हे थोडंसं मिश्रण आपलं परतायला लागेल आपल्याला, कारण गोळा व्यवस्थित होत नाही. आता चेक करूयात आपण वडीसाठीचं मिश्रण व्यवस्थित झालं आहे का ते. हे थोडंसं थंड करून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही व्यवस्थित गोळा होतोय, म्हणजे आपलं मिश्रण वडीसाठी अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर एकूण मला या ठिकाणी जो गुळाचा पाक आहे, गुळाचा पाक टाकल्यानंतर पंचवीस मिनटं लागले हे मिश्रण व्यवस्थित वडीसाठी तयार होण्यासाठी. तर आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला. यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची आणि मिक्स करायचं. या ठिकाणी परात घेतलेली आहे मी आणि याला तूप लावलेलं आहे. आता हे मिश्रण यावरती टाकायचे. आता हे सगळीकडे पसरून घ्यायचे व्यवस्थित. तुम्ही एका वाटीच्या सहाय्याने पण पसरून घेऊ शकता. अशा प्रकारे पसरवायचं आहे. हात लावायचा नाही कारण मिश्रण खूप गरम असतं. मी वडी थोडीशी जाडसरच थापते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातळही थापू शकता. तुपाऐवजी तुम्ही बटर पेपरही खाली टाकू शकता. आता थापून झालेली आहे वडी आपली. यावरती थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे. इथं मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये व्यवस्थित सेट होते.
आता मिश्रण अजून थोडंसं राहिलेलं आहे शिल्लक, तर या डब्याला मी या ठिकाणी तूप लावून घेतले. यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं. या ठिकाणी वड्या गरम आहेत तोपर्यंतच आपल्याला त्या कट करून घ्यायच्यात, नंतर थंड झाल्यानंतर कट करता येणार नाहीत. तुम्हाला जशा पद्धतीनं वड्या हव्या आहेत तशा पद्धतीनं तुम्ही लहान मोठ्या कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे वड्या ज्या आहेत त्या कट करून झालेल्या आहेत. तर वड्या या ज्या आहेत त्या सेट करण्यासाठी आपल्याला दोन तास ठेवायच्या आहेत, त्याच्यानंतरच आपण या काढणार आहोत, कारण थंड झाल्यानंतर या व्यवस्थित निघतात, लगेच गरम काढायच्या नाहीत. अशा पद्धतीनं आपली वडी सेट झालेली आहे. आपण काढून बघूयात. इथे बघू शकता तुम्ही आपली वडी अतिशय उत्कृष्ट झालेली आहे आणि मऊसूद झालेली आहे, मस्त. अशा पद्धतीनं ओल्या नारळाची वडी आपली तयार झालेली आहे आणि अतिशय कमी साहित्य वापरून आपण हे बनवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.